नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील जे धरणं आहेत त्या धरणाच्या जलाशयाला काय नाव दिलं आहे हे बघणार आहोत. तर जायकवाडी धरणाच्या जलाशयाला नाथसागर जलाशय असं म्हणतात. त्याचबरोबर वीरबाजी पासलकर सागर हे तुम्ही नाव ऐकलं असेल, ते आहे वरसगाव धरणाच्या जलाशयाचं नाव. तसंच पानशेत धरणाच्या जलाशयाचं नाव तानाजी सागर आहे. माणिकडोह धरणाच्या जलाशयाचं नाव शहाजी सागर आहे. त्याचबरोबर कोयना नदीच्या जलाशयाचं नाव शिवसागर किंवा शिवाजी सागर म्हटलं जातं. तसंच जर आपण पाहिलं तर जी तापी नदीचं धरण आहे, तापी नदीवर असलेलं हतनूर धरण, तर त्याच्या जलाशयाला मुक्ताई सागर जलाशय असं म्हटलं जातं. उजनी नदीच्या जलाशयाला यशवंत सागर जलाशय असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जे भंडारदरा धरण आहे याची वेगवेगळी नावं आपण पाहतो, विल्सन डॅम, ऑर्थर सरोवर, पण सध्या त्याचं नाव बदलून करण्यात आलेलं आहे आद्य क्रांतिकारक वीर राघोजी भांगरे जलाशय. असे हे धरणांची नावं तुम्हाला लक्षात ठेवायचे, त्याच्या जलाशयाचं नाव काय आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.